नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जो भारताचा प्राचीन हिंदू धर्मग्रंथ आहे, या हिंदू ध धर्मग्रंथामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या हिंदू रिच्युअल्स जे आहेत ना, ज्या प्रथा, त्या सांगण्यात आलेल्या आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण चार महत्त्वाचे जे वेद आहेत त्या वेदांच्या विषयी माहिती बघणार आहोत. तसा बघितलं तर जगामध्ये सगळ्यात प्राचीन जर धर्म बघितला तर हिंदू आहे. आणि या हिंदू धर्माच्या संदर्भातले जे चार महत्त्वाचे धर्मग्रंथ आहेत, कुठले कुठले आहेत, म्हणजे पहिला ऋग्वेद असेल, यजुर्वेद असेल, सामवेद आहे, अथर्ववेद आहे. आता या चार वेदांच्या बाबतीमध्ये जे मेन्शन करण्यात आले आहे, त्याच्यामध्ये जे देण्यात आलेलं आहे ना, त्याच्यामधील जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघायची आहेत. आता पहिला जर आपण वेद बघितला तर ऋग्वेद किंवा त्याला ऋग्वेदा असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये हा जर हे जर आपण पूर्णपणे शब्द जर पूर्ण बघितला तर या शब्दामधील पहिलं जे अक्षर आहे ऋ, याचा अर्थ काय होतो, स्त्रोत किंवा मंत्र असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि वेद, आता वेदाचा सगळ्यांना माहिती आहे अर्थ, म्हणजेच ऋग्वेदा म्हणजे स्त्रोतांचा वेद असं म्हणण्यात आलं आहे. स्त्रोतांचा स्त्रोतांचा किंवा मंत्रांचा वेद असं म्हणण्यात आलेलं आहे बघा. आता जर ह्याच्यामध्ये माहिती बघितली तर या ऋग्वेदामध्ये देवांची स्तुती करणारे काय आहे तर मंत्र आहेत बघा. भरपूर असे आत्ताच्या घडीला आपण ज्या काही आरती असतील, काही अशी देवांची स्तुती करणारी जे काही माहितीपर आपल्यापर्यंत येत असेल तर ते ऋग्वेदामधून घेण्यात आलेले आहेत बघा. आता याच्यामध्ये इंद्र असेल, अग्नी असेल, वरुण असेल, सूर्य असेल, यासारख्या निसर्गदेवांची जी प्रार्थना आहे त्याच्या संदर्भातली जी स्तुती आहे हे ऋग्वेदामधूनच घेण्यात आलेले आहे. जर ऋग्वेदामध्ये बघितलं तर दहा मंडले आहेत याच्यामध्ये आणि एक हजार अठ्ठावीस सुक्ते, सुक्ते याला आपण श्लोक पण म्हणू शकतो, तर हे काय आहे तर या ऋग्वेदामध्ये आहे. जगातील सर्वात प्राचीन आणि महत्त्वाच्या वेदांच्यामध्ये ज्याच्यामध्ये खूप चांगली अशी माहिती, त्याचबरोबर काही अशी स्तुती मंत्र वगैरे आहेत ना, ते देण्यात आलेले आहे ऋग्वेदाच्या बाबतीमध्ये. दुसरा जर आपण बघितला तर दुसरा आहे यजुर्वेद. आता यजुर्वेदाच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर यज्ञासाठीचे जे मंत्र आहेत ना, ह्या यजुर्वेदामध्ये देण्यात आलेले आहेत बघा. आता यज्ञ करताना म्हणायचे जे मंत्र असतात, वेगळ्या प्रकारचे यज्ञ केले जातात ना, त्या बाबतीमधील जे काही उच्चार असतील, त्या बाबतीमधील जे काही मंत्र असतील ते यजुर्मध्ये यजुर्वेदामध्ये सांगण्यात आलेले आहे. यज्ञविधी आणि त्यामागील क्रिया समजावून सांगणारा काय आहे तर हा वेद आहे. कुठला? यजुर्वेद आहे बघा. जसं की याच्यामध्ये कृष्ण यजुर्वेद म्हणजे मिश्र मंत्र आहेत, त्याचबरोबर शुक्ल यजुर्वेद म्हणजे स्वच्छ विभक्त मंत्र आहेत. असे काय तर त्याचे आपल्याला दोन असे भाग पाहायला भेटत आहेत, एक कृष्ण यजुर्वेद आणि दुसरा शुक्र यजुर्वेद, शुक्ल यजुर्वेद असं म्हणण्यात आलेलं आहे बघा. नेक्स्ट वेद जो आहे तो सामवेदाच्या बाबतीमध्ये. सामवेद, आता साम म्हणजे गाणे किंवा संगीतबद्ध मंत्र असं म्हणण्यात आलेलं आहे, म्हणून हा वेद जो आहे तो गायनासाठी वापरलेला वापरला जातो असं म्हणण्यात आले. म्हणजे थोडक्यात सामवेद जर बघितला तर गायनासंदर्भात तिथं उल्लेख करण्यात आलेला आहे.
आता ऋग्वेदामधील मंत्र संगीतात गुंफलेले जे आहेत ना, हे सामवेदाच्या साह्याने करण्यात आलेले आहेत. यज्ञात गायन स्वरूपात उपयोग ही काय करण्यात आलं तर याचा वापर केला जातो बघा. संगीत असेल, नाट्यकलेचा पाया असेल, हे सामवेदाच्या माध्यमातून केलेलं आहे. याच्यामध्ये एक हजार आठशे पंच्याहत्तर जवळपास काय तर मंत्र आहेत आणि त्यातील बहुतेक ऋग्वेदावरूनच काय करण्यात आले तर हे मंत्र घेण्यात आलेले आहेत बघा. ओके, हे सामवेदाच्या बाबतीमध्ये आहे. चौथा आणि शेवटचा जो वेद आहे तो अथर्ववेद आहे. अथर्व नावाच्या ऋषींच्या नावावरून काय करण्यात आलं तर हा अथर्ववेद ठरवण्यात आलेला आहे. आता यातील जे मंत्र आहेत ना, हे मंत्र कशा संदर्भात काय माहिती देत असतात? एक म्हणजे आयुर्वेदाची माहिती देत असतात, औषधोपचार असेल, जादूटोणा असेल, घरगुती सुखशांती असेल, सर्वसामान्य जनतेच्या जीवनाशी संबंधित व्यावहारिक वेद म्हणून या अथर्ववेदाकडे पाहिलं जातं. म्हणजे काही आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये, औषधोपचाराच्या बाबतीमध्ये माहिती असेल तर ही अथर्ववेदामध्ये मिळते. त्याचबरोबर काही जादूटोणा वगैरे असेल ते पण याचा उल्लेख जो आहे तो या अथर्ववेदामध्ये करण्यात आलेला आहे बघा. ठीक आहे, आज हा चौथा वेद आहे. आता थोडा सारांश आपण या ठिकाणी बघितला वेदांच्या बाबतीमध्ये, वेद आणि त्याचं वैशिष्ट्य. तर ऋग्वेद आहे तो देवांची स्तुती संदर्भात देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर यजुर्वेद जो आहे तो यज्ञविधीच्या बाबतीमध्ये, सामवेद जो आहे तो संगीत आणि गायनासंदर्भात आहे, आणि अथर्ववेद जो आहे तो व्यावहारिक आणि औषधी टोणगे म्हणजे जे काही आपण म्हणतो ना जादूटोणे वगैरे, त्याच्या संदर्भात उल्लेख इथं करण्यात आलेला आहे या वेदांच्यामध्ये. खूप महत्त्वाची माहिती आहे. अशा प्रकारच्या नंबर ऑफ इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.